सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कैलासवासी शिवाजीराव समाधान आणि कैलासवासी दगडू महाराज उपाध्ये यांच्या स्मृतिदिनानिमित्त कोपरगाव ज्येष्ठ नागरिक सेवा मंच आणि ज्येष्ठ महिला समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं मोफत वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये नवा उत्साह निर्माण झाला. यावेळी अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त सामाजिक उपक्रम राबविल्याबद्दल समाधान व्यक्त केलाय आणि स्वावलंबी शिक्षण या ब्रीदावर भर दिलाय. कार्यक्रमात सुधाभाभी ठोळे, रंजनी गुजराथी, विजय बंब, कमलाताई उपाध्ये, डॉक्टर विलास आचारी यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त करत आयोजकांचे आभार मानल्यात. समाजासाठी झटणाऱ्या संस्था आणि व्यक्ती शिक्षणाच्या कार्यात अशी मदत करत असतील तर उज्ज्वल भविष्याची पायाभरणी नक्कीच मजबूत होईल. महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त भागांमध्ये जलसिंचनाची क्षमता वाढण्यासाठी शासन गंभीर असून त्यासाठी महत्त्वाची पावले उचलण्यात येत आहेत, असे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलंय. सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील यांनी अर्धा तास चर्चा वाढत्या पाण्याची मागणी पूर्ण करण्याची सूचना केली. त्यावेळी मंत्री विखे पाटील यांनी माहिती दिली. अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत आरणगाव चौकाजवळ ट्रकमधून अवैधरित्या भंगार वाहतूक करणाऱ्या एका ट्रक चालकास ताब्यात घेण्यात आलं असून सुमारे आठ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. खासदार संजय राऊत यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपात अनेक महिने जेलमध्ये काढल्यात, त्यामुळे सर्वजण त्यांना भ्रष्टाचारी दिसत असल्याने ते रोज असे फालतू व खोटे आरोप करत असतात. त्यांना माहिती देणारे अनेकदा तोंडघशी पडल्यात. त्यांच्या अशा खोट्या आरोपांना भीक न घालता अहिल्यानगरचा विकास हा असाच वेगाने चालू ठेवणार आहे. त्यांनी किती खोटे आरोप करून विकास कामांमध्ये खोडा घालून थांबवण्याचा प्रयत्न केला तरी कामे थांबणार नसून अशांना जशास तसं उत्तर दिलं जाईल, अशा शब्दात आमदार संग्राम जगताप यांनी सडेतोड उत्तराने विरोधकांचा समाचार घेतला.
आगामी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी विमानतळ पूर्ण क्षमतेने कार्यरत होण्यासाठी नूतनीकरण आणि विस्तारीकरणाची कामे तातडीने पूर्ण करावीत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी दिल्यात. देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल विधान भवन येथे शिर्डी आणि पुरंदर विमानतळाच्या कामासंदर्भात आढावा बैठक पार पडली. या बैठकीत बोलताना फडणवीस यांनी वरील निर्देश दिलेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या एका आरोपीला राहुरी पोलिसांनी ताब्यात घेत मुलीला तिच्या पालकांच्या स्वाधीन केलाय. प्रमोद उर्फ सनी शंकर साळवे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याला राहुरी न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. फिर्यादीची अल्पवयीन मुलगी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे अकरा वाजता नवीन घराचं काम पाहून येत असताना सांगून घरातून बाहेर पडली. ती पुन्हा घरी परत आली नाही. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा नोंदविण्यात आला. शहरातील ज्ञानेश्वर मंदिराच्या पाठीमागे अवैध वाळू वाहतूक करणारे तीन डंपर प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष काळे यांच्या पथकाने बुधवारी पकडलाय. पंधरा किलोमीटर अंतरावरील पानेगाव पर्यंत सिनेस्टाईल पाठलाग करून एक डंपरला पकडण्यात आला. या पथकाने दोघा चालकांना अटक केलाय. नेवासे पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून सत्तावीस लाख सोळा हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील देवी धामणगाव येथील जागृत जगदंबा मंदिर दानपेटी चोरीला तब्बल दोन महिने उलटल्यात तरी पोलिसांकडून अद्याप चोरीचा तपास न लागल्याने बुधवारी ग्रामस्थांनी वाजत गाजत तसेच घोषणाबाजी करीत पाथर्डी पोलीस ठाण्यात मोर्चा काढत पोलिसांवरील दबाव वाढवलाय. संस्कार भवन चौकातून सकाळी सुरू झालेला हा मोर्चा थेट पोलीस ठाण्यात नेण्यात आला. तेथे उपस्थित ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना निवेदन सादर केलंय. या निवेदनात तपासाची दिशा अजूनही स्पष्ट नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त करीत सदर गुन्ह्याचा तपास प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष काळे यांच्याकडे सोपवावा अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. कोपरगाव नगरीचे पहिले लोकनियुक्त लोकप्रिय नगराध्यक्ष स्वर्गीय माधवराव कचरेश्वर पाटील आढाव यांच्या जयंतीनिमित्त धारणगाव रोडवरील नवीन नगर परिषद कार्यालयाजवळ माधवबाग येथे त्यांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा आणि लक्ष्मीनगर येथील भव्य कमानीच्या उद्घाटनाचा सोहळा शनिवारी एकोणवीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजता. या कार्यक्रमासाठी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन होणार असून अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाला आमदार आशुतोष काळे, माजी आमदार अशोकराव काळे, स्नेहलता कोल्हे, बिपिनदादा कोल्हे, आमदार रमेश बोरनारे, विवेक भैया कोल्हे आणि इतर मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन कृष्णाई ब्रिगेड हॉल, कोपरगाव येथे होणार असून माजी नगरसेवक विजयराव आढाव यांच्या नेतृत्वाखाली जयंती उत्सव समितीने तयारी पूर्ण केली आहे. कोपरगावच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासात एक महत्त्वपूर्ण टप्पा असलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर उपस्थिती अपेक्षित आहे.
सर्व माध्यमांच्या वतीने या कोपरगाववासियांना निमंत्रित करतो की या जयंती उत्सवाच्या निमित्ताने धारणगाव रोडवरील आप्पांच्या नावाने असलेली माधवबाग या ठिकाणी स्वर्गीय आप्पांचा पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन, तसेच स्वर्गीय आप्पांनी त्या काळात दिलेली जमीन, जे आमच्या आजीचं नाव आहे लक्ष्मीनगर, त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन असा कार्यक्रम व त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास आपल्या राज्याचे लोकप्रिय मंत्री, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आप्पांचे जावई आदरणीय अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, हे भूषवणार आहेत. त्याचबरोबर आपल्या कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार, कोसका उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोकरावजी काळे साहेब, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे साहेब, वैजापूर तालुक्याचे आमदार माननीय रमेशजी बोरनारे सर, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार मान्य सौ स्नेहलताताई कोल्हे, त्याचप्रमाणे गोदावरी दूध संघाचे चेअरमन माननीय राजेशाबा परजणे पाटील, त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय विवेक भैया कोल्हे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत.
येत्या एकोणीस जुलैला सायंकाळी चार.
संगमनेर तालुक्यातील मेजर संदीप घोडेकर यांचे देशसेवा बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालंय. मेजर संदीप घोडेकर यांनी देशासाठी दिलेला बलिदान याचा विचार करून त्यांचे संगमनेर तालुक्यात स्मारक व्हावे अशी मागणी संगमनेर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. संगमनेर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन देण्यात आलंय. यावेळी शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे, विश्वासराव मुर्तडक, राजेंद्र वाकचौरे, गणेश मादास, नितीन अभंग यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.